मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतोय. आज आपण एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय पाहणार आहोत आणि या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर काय शासन निर्णय आहे या संदर्भातील सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. पदोन्नतीनंतर वेतन निश्चित करताना वाढीव वेतन देणेबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तर चला पाहूया याबाबत स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. या बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. पदोन्नती व वेतन वाढ संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण आज आपण करणार आहोत. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. मित्रांनो, पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चित करताना एक काल्पनिक वेतन वाढ देण्याबाबत ग्रामविकास विभाग मार्फत दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार शिक्षक पदावरून पदोन्नती दिल्यानंतर त्या त्यांना एक काल्पनिक वेतनवाढ देण्याची तरतूद करण्यात आली आहे. याबाबत काही अटी व शर्ती यामध्ये नमूद करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम अकरा मध्ये अशी तरतूद करण्यात आली आहे की नवीन पदावर नियुक्तीमुळे त्यांच्या पूर्वीच्या कर्तव्यापेक्षा जबाबदारीपेक्षा अधिक जबाबदारी व कर्तव्य येत असतील व गट ब वर्ग संवर्गापेक्षा वरच्या दर्जाचे पद वरच्या दर्जाचे पद नसणारे सदर कर्मचारी धारण करत असेल, म्हणजे जो कर्मचारी पदोन्नती घेतो परंतु तो गट ब मध्ये जात नाही आणि क तर त्यासाठी वेतन निश्चिती करण्यासाठी एक काल्पनिक वेतन निश्चितीची सदरचा शासन निर्णय, तर त्यास वरच्या पदास ज्या समयी वेतन श्रेणी प्रारंभिक हे खालच्या पदाच्या ज्या टप्प्याला त्याचे वेतन असेल त्या टप्प्याला एक वेतनवाढ मिळाल्यानंतर ते वेतनवाढीमधील कमाल वेतनवाढ घेण्याकरता अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मागील वेतन इतकी वाढ रक्कम दिल्यानंतर ते मानवी वेतन येईल आणि त्यांच्या पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्यात येईल अशी बाब नमूद करण्यात आली. या सेवा या सेवा नियमातील काही शिफारसीचा विचार करताना प्राथमिक पदवीधर, मुख्याध्यापक पद, केंद्र प्रमुख या पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर त्याचे कर्तव्य आणि जबाबदारी वाढते, पण त्यांना ब गट नसतो आणि त्यामुळे अशा पदवीधर कर्मचाऱ्यांना, पदवीधर शिक्षकांना प्राथमिक कर्मचारी शिक्षक पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक तसेच केंद्र प्रमुख या पदावर नियुक्ती घेतल्यानंतर सदर शिक्षकाचे एक वेतन वाढ देऊन वेतन निश्चिती करण्याचे आदेश देण्यात आले आहे. सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून म्हणजेच सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस या तारखेपासून लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हाच शासन निर्णय येथे मी स्क्रॉल करतो आहे, आपण आरामाने व्हिडिओ पॉज करून पाहू शकता आणि हा संपूर्ण शासन निर्णय त्या संदर्भात आहे आणि या संदर्भामध्ये आपण माहितीचे स्पष्टीकरण केले आहे आणि हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय असल्यामुळे आज आपण या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.